नमस्कार विद्यार्थी मित्रांनो प्रेस टीचिंगमध्ये तुमचे स्वागत आहे याच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी माय इंग्लिश बुक फोर स्टँडर्ड फोर या पुस्तकामधील इंग्रजी विषयातील रो बोट हा लेसन अभ्यासणार आहोत पेज नंबर इज फिफ्टीन अँड अ गार्डन ऑफ वर्ड्स पेज नंबर इज सिक्स्टीन हे लेसन अभ्यासणार आहोत पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळ जातील डे चिल्ड्रन टुडे वी आर गोइंग टू लर्न द लेसन रो युअर बोट अँड अ गार्डन ऑफ वर्ड्स अस सी चला पाहू लिसन रिपीट रीड अलाउड अँड सिंग कविता ऐका म्हणा मोठ्याने वाचा आणि चालीवर म्हणा तर या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण दिसत आहे आणि एक बोट आहे या बोटीमध्ये भरपूर मुले बसलेले आहेत आणि पाण्याच्या प्रवाहातून चाललेली आहेत तर आपण प्रथम कविता तालासुरात गाऊ त्यानंतर त्याचा अर्थ समजून घेऊ लेटस सिंग रो रो रो, रो युअर बोट जंटल डाउन डाऊन द स्ट्रीम मॅरी ले मॅरिले मेरिली मेरिली ला फिज बट अ र र र युअ बोट जेंटली डाऊन द स्ट्रीम मेरिली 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 मेरी लीम लाज बट अ ड्रीम अशा पद्धतीने देखील आपण चाल लावू शकतो आता आपण या कवितेचा अर्थ समजू रो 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 युअर बोट तुमची बोट आहे रांगेत जंटली डाऊन द स्ट्रीम तर प्रवाहात प्रवाहाखाली ती गेलेली आहे मेरिली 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 लाईफ इज अ बटर ड्रीम आनंदाने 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 चाललेली आहे हे जीवन एक स्वप्न आहे असा या कवितेचा अर्थ आहे सेकेंड क्वेश्चन टेल अदर वर्ड्स दॅट राईम विथ द फॉलोईंग वर्ड्स खालील शब्दाची यमक जुना इतर शब्द सांगा रो रो लो बोट कोट डाऊन क्राऊन स्ट्रीम ड्रीम लाईफ वाईफ बट हट कट अशा प्रकारे वेगवेगळे रॅमिंग वर्ड्स तुम्ही लिहू शकता अंडरस्टू स्टुडंट्स ही कविता तुम्ही तालासुरात गायची आहे आता पाहू अ गार्डन ऑफ वर्ड्स शब्दांची बाग पान नंबर सोळावरील हा लेसन आपण अभ्यासू गुड डे चिल्ड्रन टुडे वी आर गोईंग टू लर्न द लेसन अ गार्डन ऑफ वर्ड शब्दांची बाग तर ह्या टेबलमध्ये जे शब्द दिलेले आहेत ते तुम्ही नीट वाचून घ्यायचे आहेत आणि खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत क्वेशन वन लिसन केअरफुली टिक ऑफ द वर्ड्स एट देन Did eat full? Where is full? Full good, good then late, late, long, L O N G long. Nap N -a -p Nap Run or Union. Where is the run? Here is the run. Stop STOP stop. Tree TRWE -e Tree here. Then very here. वाईट इयर अँड विन्स डब्ल्यू आय एन यस विन्स धॅन सेकेंड क्वेशन फाईंड फाईंड द वर्ड्स अँड कॉपी देम डाऊन वर्ड्स दॅट यन विथ वाय वायने शेवट होणारे शब्द आपण यामध्ये शोधायचे आहेत Leafy, then lovely, and sleepy, and slowly, then very understood, students. Then, second question a word that begins with why, why, शब्द या टेबलमध्ये वायने सुरू होणारा वाय ओ यू यू हा शब्द आहे देन थर्ड क्वेश्चन वर्ड्स दॅट हॅव डबल लेटर्स डबल अक्षरे असणारे शब्द सी ए डबल आर ओ टी कॅरट डी आय डी एनटी डिडंट यफ डबल ई एल आय एन जी फिलिंग यफ यू डबल एल फुल Z double O D good then L I double -T, T L E little S double L double Sleepy S L W O L Y L L Slowly T R double E Tree understood then word that have तो ॲ साऊंड ॲ साऊंड असलेले शब्द ॲम कॅरेट कॅ हॅव मँगो मॅ एनी पिन पॅच पी ए टी सी एच पॅच रॅडिश रॅ रॅन अंध स्टू स्टूडंट देन वर्ड्स दॅट हॅव जी ए एन एल ई ई डी एस एल हे अक्षर असणारे शब्द शोधायचे आहेत तर ॲन एन ॲन अनादर एल ई एल ई लिफी एल ई लेट Ed reached ed man, a n mango, and sl sl sleepy, sl slept, sl slow, sl slowly. Then ed walked. Question 3 Select one word at a time, look at the words carefully, then. क्लोज युअर आईज अँड थिंक ऑफ द वर्ड राईट डाऊन द वर्ड्स लुक ॲट इट अगेन इज इट राईट लुक इट अप इन द टेक्स्टबुक तर डोळे बंद करायचे आहेत चार्ट वाचायचं आहे डोळे बंद करून मला जे शब्द आठवतात ते पुन्हा तुमच्या वहीत लिहून काढायचे आहेत आणि परत चेक करायचं आहेत ते बरोबर आहेत की नाही अंडरस्टूड समजलं बालमित्रांनो अशा तऱ्हेने आज आपण द गार्डन ऑफ वर्ड्स अँड रॉ युअरबोट हा लेसन शिकलो हो। आहोत